नमस्कार मंडळी, आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्याची वेळ आली आहे. दहा दिवसांचा हा सण कसा पटकन संपून गेला हे कळलंच नाही. सगळ्यांनी मिळून केलेल्या आरत्या, मोदकाचा सुगंध, घरभर पसरलेला आनंद, आज या सगळ्यांना थोडा विराम मिळतोय. निरोप देताना थोडे डोळे ओले होतात, पण बाप्पा नेहमी आपल्या हृदयात राहतो हीच खरी बाप्पाची ताकद आहे. पुढच्या वर्षी आणखी उत्साहाने, आनंदाने आणि प्रेमाने आपल्या घरी परत येणार आहेत. तोपर्यंत आपण सगळ्यांनी श्रद्धा, विश्वास आणि आनंद जपायला हवा. सगळे तयारी झाल्यानंतर आम्ही बाप्पाची आरती करून घेतल्या घेतली. आरती झाल्यानंतर बाप्पाचा आवडता उकडीचा मोदक त्याच्या हातावरती ठेवला. गणपती बाप्पा मोरयामंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जड अंतकरणाने देतो निरोप तुला, पुढच्या वर्षी लवकर या हीच प्रार्थना बाप्पा तुला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
लाडक्या बाप्पाशिवाय नाही सुखाची छाया, त्याच्या कृपेशिवाय नाही जीवनाची माया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी नांदो हीच माझी प्रार्थना.